हॅलो सर्वांना नमस्कार. तुम्हाला व्यवस्थित आवाज येत आहे का हे सांगा. नमस्कार मैत्रिणींनो, मी Sarita Waghmare पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं Smart PreSchool Education या यूट्यूब चॅनलवर लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत. तर बऱ्याच दिवसापासून अनेक ताई म्हणत होत्या की ताई तुमची अंगणवाडी कशी आहे, रचना कशी आहे हे दाखवा. तर आज मी माझी अंगणवाडी दाखवणार आहे. तर बघूया. हे आहे माझ्या अंगणवाडीचं एंटर, हा परिसर आहे. एंटर केल्यानंतर हे दारावर पण सूचना पट्ट्या अशा पूर्ण वर्गात लावलेल्या आहे. इकडे माझ्या अंगणवाडीची परसबाग आहे बाहेर. आता तुम्ही वर्ग बघत आहात. मी सुरुवातीला तुम्हाला पूर्ण माझा अंगणवाडीचा वर्ग दाखवते. तर असा पूर्ण वर्ग आहे. ताईंनो, तुमची अंगणवाडी कशी आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगाल. बऱ्याच ताई घरी जाय बऱ्याच ताई गृहभेटीला जायच्या गडबडीत असेल समुपदेशन करण्यासाठी. आपल्या अंगणवाडीचा टाईम टेबलनुसार ताईंनो सध्या पावणे दोन वाजेपर्यंत आपल्या अंगणवाडीचा वेळ आहे आणि नंतर गृहभेटीला जायचं आहे. तर आता पहा, इथे हजेरी तक्ता लावलेला आहे. याच्यावर सर्व मुले आले की सह्या करतात. तर इथे अंगणवाडीचं नाव, तारीख, एका आठवड्याची तारीख आणि इथे सह्या दिसतात. तर मुले आले की त्यांच्या स्वलिपीमध्ये हजेरी तक्त्यावर सह्या करतात. त्यानंतर हे पुस्तकं लावलेले आहे. हे सर्व गोष्टीचे सहभागी वाचनमध्ये घे घेता येणारे पुस्तक आहे. तारेवरचे ग्रंथालय असे सूचनापट्टी लावलेली दिसते. जे पाच ते सहा वर्षाची मुलं असतात ते इथे बसून हे पुस्तकं वाचतात आणि आपण जे सहभागी वाचन घेतो त्यामध्ये हे सर्व पुस्तकं उपयोगी पडतात. इथे मुलांच्या दैनिक कृती तक्ता लिहिलेला आहे, कोण कोणतं काम करणार.
हा गिरगिट फळा आहे. मुले याच्यावर या गिरगिट फळ्यावर त्यांच्या लिपीमध्ये गिरगिटत असतात, त्यांच्या मनातील चित्र काढतात. त्यांना काही लिहायचं असेल तर या गिरगिट फळ्याचा उपयोग मुले करतात. इथे पण सूचनापट्टी लावलेली आहे. त्यानंतर हे आहे पॉकेट बोर्ड. यामध्ये सर्व शैक्षणिक साहित्य ठेवलेलं आहे. यामध्ये चित्राचे कार्ड, चित्र कार्ड ठेवलेले आहे. यामध्ये फुलं, भाज्या, पक्षी, प्राणी अशा प्रकारे सर्व कार्ड यामध्ये लावून ठेवलेले आहे. आणि हे चित्रकार्ड यावरून चित्रवाचन शिकवतो आम्ही मुलांना. अशा प्रकारचे हे सर्व कार्ड आहेत. पुराचं चित्र, यात्रेचं चित्र, मोटर मेकॅनिक गॅरेजमध्ये कोणतं काम करतो हे चित्र असं लावलेलं आहे. तुम्हाला जर हे चित्र व्यवस्थित दिसत असेल तर तुम्ही कमेंट टाका, म्हणजे मला कळेल की तुम्हाला व्यवस्थित दिसत आहे की नाही. त्यानंतर हे दैनिक नियोजन आहे जे मुलांसोबत आम्ही रोज घेतो. आता यामध्ये सहा ते सहा ते आठ म्हणजे आजच्या तारखेपर्यंत तीन दिवसाचं हे नियोजन आहे. यामध्ये मुक्त खेळ, बडबडगीत, परिपाठ, अभिनयगीत, भाषानुभव, सामूहिक खेळ, गणिती अनुभव, कलानुभव, पुस्तक वाचन, गोष्ट, विज्ञानुभव आणि आहार अशा प्रकारे ह्या प्रत्येक कृतीमध्ये हे तीन दिवसाचं नियोजन केलेलं आहे. बडबड गीत कोणते घेणार हे तीन दिवसाचं आहे. एक दिवस हे गीत, एक दिवस हे, एक दिवस हे. परिपाठामध्ये हे सर्व पाठ लिहिलेले आहे. अभिनय गीतामध्ये तीन अभिनय गीत लिहिलेले आहे. माझं आजचं अभिनय गीत हे होतं. भाषानुभवमध्ये हे छोट्या मुलांसोबत घ्यायचे आहे. इथे जे दोन रकाने दिसते तर तीन ते साडेचार वर्षांच्या मुलांसोबत हे पाठ आणि साडेचार ते सहा वर्षाच्या मुलांसोबत इकडचे पाठ असे पाठ घेतो आम्ही. हे छोट्या मुलांसोबत मदतनीस ताई पाठ घेतात आणि हे सेविकाताई घेतात. त्यानंतर हे खेळ गणिती अनुभवमध्ये हे छोट्या मुलांसोबत मदतनीस ताई पाठ घेतात आणि हे सेविकाताई.
अशा प्रकारचं आमचं नियोजन असते. त्यानंतर इथे गटाच्या चिठ्ठ्या लावलेल्या आहे. छो मोठ्या गटात कोणते मुलं आहेत. दिनदर्शिका, दिनदर्शिकेमध्ये आजचा वार, तारीख, महिना, वर्ष हे सर्व मुलं वाचतात. त्यानंतर ही मळ्याची मा मण्याची माळ आहे, यावरून गणितामध्ये शिकवण्यासाठी उपयोग होतो या माळेचा. त्यानंतर आज आम्ही मुला मोठ्या मुलांसोबत हा पाठ घेतलेला आहे मी. तर मु माझी मुलं हे वाक्य वाचण्यापर्यंत आलेले आहेत. हे जे वर शब्द दिसते हे सर्व माझ्या पाच ते सहाच्या साडेचार ते सहा वर्षाच्या मुलांना येतात. त्यानंतर हवामान तक्ता आहे इकडे. हवामान तक्त्यावर रोज मुलं बाहेरून जे हवामान बघून येतात ते यावर नोंदवतात. प्रत्येक मुलाला चान्स देऊन आपण हा हवामान तक्ता भरून घेतो. त्यानंतर पूर्ण हे सोमवार ते शनिवार भरल्यानंतर दर सोमवारी हा हवामान आलेख भरायचा असतो, तो आम्ही भरून घेतलेला आहे. हे सर्व शिक्षणाचे साहित्य आहे, हे असे काढून ठेवतो आम्ही रोज. त्यानंतर हे रॅक लावलेली आहे, त्यामध्ये परिसरातील साधने आणि ऑफिसकडून मिळालेली साधने असे लावून ठेवलेली आहे. तुम्हाला जर हे व्यवस्थित दिसत असेल तर कमेंट टाका, म्हणजे मला कळेल तुम्हाला व्यवस्थित दिसत आहे की नाही. तुम्हाला जर हे साहित्य व्यवस्थित बघायचं असेल तर मी स्पेशल तुमच्यासाठी या साहित्याचाच व्हिडिओ बनवणार, तसं तुम्ही मला कमेंटमध्ये टाका. याच्या मागे पण भरणे आहे आणखी. हे सर्व साहित्य आम्ही दैनिक नियोजनानुसार शिक्ष मुलांना शिकवताना वापरतो. त्यानंतर इकडे शिक्षकाची जागा आहे, इथे माझं काम मी करते मुलं गेल्यानंतर. त्यानंतर हे मुलांनी तयार केलेलं सर्व काम आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला व्यवस्थित दिसत आहे का हे तुम्ही कमेंटमध्ये मला कळवा.
हे जे तक्ते लावलेले आहे साडेचार ते सहा वर्षाचे मुलं सर्व वाचतात. अक्षरं, नंतर शब्द वाचन, नंतर मजकूर वाचन. माझ्या अंगणवाडीतील साडेचार ते सहा वर्षाचे मुलं या मजकूर वाचनापर्यंत पोहोचलेली आहेत. तुम्ही माझे शॉर्ट व्हिडिओ बघितलेले असेल त्यामध्ये तुम्हाला नक्की कळेल की मुलं कसे वाचतात. त्यानंतर इकडे बाहुलीघर आहे. बाहुलीघरामध्ये आजचा खेळ होता. अशा प्रकारे शनिवारी भाज्याचं दुकान हा खेळ लावलेला होता. हे आम्ही दर दोन दिवसानंतर बदलवतो. त्यानंतर आमच्या अंगणवाडीमध्ये स्मार्ट किटमध्ये टी व्ही मिळालेला आहे, परंतु लाईनची फिटिंग असूनही ग्रामपंचायतने आम्हाला दोन वर्ष झाले अजूनही लाईन दिलेली नाही. वारंवार पत्र दिलं त्यांना, तरी पण विनंती अर्ज करूनही त्यांनी अजूनही आम्हाला लाईन पुरवलेली नाही ग्रामपंचायतने. या फडक्याने नाक पुसूया. मुलांना सर्दी वगैरे असेल तर यातील कापड घेऊन नाक पुसल्यानंतर ते कापड याच्या या ट्रेमध्ये ठेवतात. आता हे झाली वर्गाची रचना. हे चप्पलचं स्टँड आहे. हे बाहेर असते पण आता मुलं गेल्यामुळे आतमध्ये ठेवलेलं आहे. त्यानंतर वरचं बघा, असं स्लॅब सजवलेलं आहे पूर्ण. हे पूर्ण घरी जे वापरण्यातील वस्तू आहे ते वापरून मी पूर्ण स्लॅब डेकोरेट केलेला आहे. माझ्या आयडियानुसार मी पूर्ण ही वर्गरचना केलेली आहे. वरचं जे स्लॅब बघत आहात तुम्ही, इकडे जे ढग वगैरे चांदण्या दिसतात याला आपण इंग्लिशमध्ये जे पोयम आहे ट्विंकल ट्विंकल लिटिल स्टार ही शिकवण्यासाठी या स्टारचा उपयोग होतो. मुलांना पण खूप मज्जा वाटते. तर अशा प्रकारे वर्गरचना होती माझी. तुम्हाला आवडली का हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.